नमस्कार दर्शक हो, मी राजेंद्र घरत, उपसंपादक दैनिक आपलं Nave Shahar. दर्शक हो, जिथे लोहार सोनाराच्या हाताने रुसल्या स्वरांना झिलई देतात असं ज्यांच्याबद्दल म्हटलं जातं त्या Sonali Lohar आज आमच्या या मुलाखतीसाठी आलेल्या आहेत आमच्या या स्टुडिओमध्ये. त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो.
धन्यवाद.
Sonali Lohar या व्हॉइस थेरपिस्ट म्हणून ओळखल्या जातात. गेली तीस वर्षाहून अधिक काळ त्यांचं या क्षेत्रात काम आहे. मुळात voicetheropy काय प्रकार आहे आपल्यातल्या अनेक लोकांना ठाऊक नाही. तीच तर माहिती करून देण्यासाठी आज आपण त्यांना इथे पाचारण केलंय. अमेरिकेतील स्टॅनफोर्ड आणि इंडियाना युनिव्हर्सिटीतून त्यांनी याबद्दलचं प्रशिक्षण घेतलंय. ठाणे जिल्ह्यातील पहिलं व्हॉइस क्लिनिक सुरू करण्याचा मान त्यांना जातो. त्यांना विविध पुरस्कारांनी गौरवलेलं आहे. आपल्या खराब झालेल्या किंवा काही अडचणीत आलेल्या आवाजावर उपचार करून घेण्यासाठी त्यांच्या या उपचार पद्धतीचा सहकार्य विविध नेते, अभिनेते, शिक्षक वर्गाने घेतलेला आहे. त्यांनी अनेक शिबिरातून विनामूल्य मार्गदर्शन केलं आहे. त्याखेरीज कथा वाचन, अभिवाचन, त्याचे विविध प्रयोग यातही लोहार मॅडमचं योगदान आहे. तर आपण त्यांचं इथे स्वागत तर केलेलंच आहे. मी आता प्रश्नोत्तरांना सुरुवात करतो. सोनालीजी, माझा पहिला प्रश्न असा असेल की ही थेरपी, voicetheropy ही भारतातल्या अनेकांना फारशी परिचित नाही. तर ही उपचार पद्धती भारतीय आहे की परदेशातून इथे आलेली आहे आणि याचं स्वरूप काय, त्याबद्दल जरा आमच्या दर्शकांना समजावून सांगा.
सुरुवातीलाच Nave Shaharचे उपसंपादक माननीय राजेंद्रजी घरत यांनी आज आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी मला येथे आमंत्रित केलं, ती संधी दिली, याच्याबद्दल Nave Shaharचे मनापासून आभार, धन्यवाद. कारण का आपण जसं सांगितलं तसं हे सगळंच नवीन आहे, हा विषय नवीन आहे आणि नवीन विषय ही पोचवण्याची जबाबदारी सर्वसामान्यांपर्यंत ही व्यावसायिक लोकांची, प्रोफेशनलची असते आणि ती आपण ह्या प्लॅटफॉर्मद्वारे मला उपलब्ध करून दिली. बरोबर आहे आपलं ऑडिओलॉजी आणि स्पीच लँग्वेज थेरपी, ज्याचे मी तज्ज्ञ आहे. मी ऑडिओलॉजिस्ट आणि स्पीच लँग्वेज थेरपिस्ट आहे आणि माझं जे स्पेशलायझेशन म्हणतो आपण ते voicetheropy. Voicetheropy हा स्पीच थेरपीचा एक अंग आहे आणि बरेच वर्षापूर्वी म्हणजे जवळजवळ दुसरं महायुद्ध असेल झालेलं, त्यावेळेला सैनिकांच्या कानावरती आणि त्यांच्या बोलण्याच्या क्रियेवरती बॉम्बिंगमुळे परिणाम झाले होते आणि म्हणून हळूहळू ह्या अशा प्रकारच्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत त्या सुरू झाल्या. त्यामुळे ऑडिओलॉजी स्पीच लँग्वेज थेरपीची सुरुवात ही साधारण त्या काळामध्ये झाली आणि त्याच्यानंतर पुढे पुढे येत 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 मग त्याचे वेगवेगळे स्पेशलायझेशन झाले आणि voicetheropy हा त्याचाच एक पुढचा अपत्य म्हणू आपण. voicetheropy म्हणजे वाचेच्या संबंधितच आहे, स्पीच थेरपीचाच एक भाग आहे, पण पूर्णतः फक्त आवाज या विषयावरती आम्ही काम करतो. आणि भारतासाठी अजून तरी आम्ही एखादं बाळ रांगतं तसं त्या एजमध्ये आहोत, अजूनही नवीन आहे. बाहेरच्या देशांमध्ये खूप जास्त संशोधन झालं आणि आपल्या देशातही आपण स्ट्रॉंगली त्या दिशेने आता जातो आहोत.
याला जोडून माझा पुढचा प्रश्न, या क्षेत्राकडे, या शाखेकडे आपल्याला का वळावंसं वाटलं?
<laughs> मी ऑडिओलॉजिस्ट आणि स्पीच लँग्वेज थेरपिस्ट म्हणून फक्त ऑडिओलॉजिस्ट म्हणूनही काम करू शकले असते, कानाचा तपास करणं, कानाची मशीन्स देणं वगैरे त्या बाबतीत, किंवा एक्सक्लुझिव्हली स्पीच थेरपिस्ट म्हणून सगळ्याच प्रकारच्या बोलण्याच्या ज्या आणि भाषेच्या संबंधित ज्या काही आजार असतात त्याच्यावरती ट्रीटमेंट देऊ शकले असते.
हम्म हम्म.
पण लक्षात हे आलं की काही वर्ष प्रॅक्टिस केल्यानंतर की आवाजासाठी ज्या डिसऑर्डर्स आहेत, आवाजाच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावरती भारतामध्ये काम करणारी जास्त आमच्यापैकी मंडळीच नाही आहेत. मग ज्या पद्धतीने बाहेरच्या देशांमध्ये याच्यावरती उपचार केले जातात, अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये सुविधा उपलब्ध आहेत, ह्या सगळ्या आपल्या भारतातल्या मंडळींना कधी आपण रुग्णांना कधी देणार आणि कोण त्याबाबत त्यांना मार्गदर्शन करणार, हे पाऊल कोणीतरी उचलणं हे गरजेचं होतं. माझ्याबरोबर अजून भारतामध्ये आम्ही काही गिनेचुने लोक आहोत जे काम करतो आहे, पण तो एक विचार मनामध्ये आला आणि मग बाकी सगळ्या जसा एक फायनान्शियल आस्पेक्ट वगैरे असतो त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एक ध्येय ठेवलं की नाही, याच विषयी जास्तीत जास्त समाज जागृती करणं आणि जास्तीत जास्त रुग्णांना बेस्ट पॉसिबल ट्रीटमेंट आपण कशी देऊ शकतो आवाजाच्या समस्यांवर ते आपण करायला पाहिजे. म्हणून मग व्हॉइस क्लिनिकची स्थापना केली ठाण्याला.
याच्या उपचार पद्धतीचं स्वरूप कसं असतं? म्हणजे शस्त्रक्रिया करावी लागते का? गोळ्या औषध असतील त्याचं स्वरूप कसं असतं? त्याचा काही रियाज असतो, त्याचे काही व्यायाम असतात, त्याचा काही आणखी काही प्रोसेस वगैरे आहे का? त्याबद्दल जरा सांगा.
अगदी बरोबर. आवाजाची समस्या काही पण झाली की सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे तुमचं स्वरयंत्राचं आणि तुमचं इयर नोज थ्रोट, कान नाक घसा याची तपासणी ही सगळ्यात प्राथमिक गोष्ट आहे. ती ती करून ज्या वेळेला तुम्ही घेता तुमच्या तज्ज्ञांकडनं, कान नाक घसा तज्ज्ञांकडनं, ई एन टी सर्जन्सकडनं, तर त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की हा काही एक फिजिकल प्रॉब्लेम आहे का, कुठे काही इजा झाली आहे, दुखापत झाली आहे, आजार झाला आहे का त्या भागांमध्ये आणि त्याच्यामुळे तुमचा आवाज खराब झाला आहे का.
तसं जर काही असेल तर त्याच्यावरचे उपाय जे आहेत त्याच्यात औषधोपचार पण येतात आणि गरज भासली तर शस्त्रक्रियाही येते. आणि काही अशा आवाजाच्या समस्या असतात की ज्यांच्यासाठी ही तपासणी तर गरजेची असतेच, कान नाक घसा, पण त्याचबरोबर त्या समस्यांना शस्त्रक्रिया नाही लागत, त्यांना औषधोपचाराची ती गरज नसते, पण काही वेगवेगळ्या एक्झरसाइजेसची गरज असू शकते. बऱ्याच वेगवेगळ्या टेक्निक वेगवेगळ्या समस्यांसाठी असतात आवाजाच्या. आणि त्याचबरोबर आवाजाचं एक ज्याला म्हणतो इन्व्हेस्टिगेशन है ना, जे आपण वेगवेगळ्या तपासण्या करतो, बाकी सगळ्या शरीराच्या रक्ताच्या तपासण्या असतात, हृदयाच्या असतात, त्याचप्रमाणे आपण आवाजाच्या संदर्भात सुद्धा बऱ्याच तपासण्या करतो. हा सगळा भाग जो आहे तो व्हॉइस थेरपीमध्ये येतो.
मला सांगा की यासाठी मग शस्त्रक्रिया झाली तर काय ऍडमिट व्हावं लागतं, खूप काळ थांबावं लागतं, पथ्य असतं काही, असं काही प्रकार
हां, शस्त्रक्रिया कुठल्या भागांवरती आपली झालेली आहे त्याच्यावरती डिपेंड करतात ते.
त्याच्यावर?
जर आपल्या स्वर तारांच्या बाबतीत किंवा स्वरयंत्राच्या ज्या काही शस्त्रक्रिया झालेल्या असतात तर त्यासाठी आपल्याला साधारणतः एक दोन दिवसासाठी तरी ॲडमिशनची गरज भासते. काही काही शस्त्रक्रिया अगदीच मामूली छोट्याशा असतात आणि त्यांना एखादी रात्र ॲडमिट होण्याची गरज असते. शस्त्रक्रिया ही शस्त्रक्रिया असते, त्याच्यामुळे काळजी हा त्याचा एक अविभाज्य भाग आहे.
बरोबर.
आणि व्हॉइस थेरपीमध्ये आपण अगदी रुग्णांना कंपल्सरी मॅन्डेटरी आहे की तुम्ही कुठल्याही आवाजाच्या संदर्भातल्या शस्त्रक्रियेनंतर व्होकल हायजीन हा प्रकार सांभाळणं हे खूप गरजेचं असतं, ज्याच्यामध्ये आवाजाला देणी जाण दिला जाणारी रेस्ट जी आहे, व्हॉइस रेस्ट आहे, त्याचाही एक मोठा भाग असतो. पण हे सगळं अतिशय सायंटिफिकली आणि तज्ज्ञ मार्गदर्शनानुसारच केलं जाणं गरजेचं असतं.
हम्म.
त्याचं स्केड्यूल असतं की तुम्ही सर्जरीनंतर किती दिवसांनी किती आवाज वापरायचा आणि मग हळूहळू त्याचा वापर हा कसा मोठा करत न्यायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संपूर्ण आवाजाची निर्मिती करण्याचं एक टेक्निक आहे, ते योग्य पद्धतीने नाही केलं तर तुमची जी सर्जरीची साईट आहे तिथे परत काहीतरी दुखापत होऊन तुम्हाला परत काही त्रास होऊ शकतो. त्यामुळे त्या दृष्टीने सगळी काळजी घेणं हा सगळ्याच परत एकदा व्हॉइस थेरपीचा भाग होऊन जातो.
मग ही या प्रकारची थेरपी घेण्यासाठी जसं नाना पाटेकरांनी तुमच्याबद्दल म्हटलं तसं अनेक सेलिब्रिटी, अनेक नामवंत कलावंत, राजकारणी, शिक्षक मंडळी, गायक मंडळी यांनी तुमच्याकडे उपचार घेतले असतील. भले सगळ्यांची नावं तुम्हाला नाही सांगता येणार, पण असं कोण कोण आहेत आणि त्यांच्यावर कशा कशा प्रकारे तुम्ही उपचार करून त्यांना पुन्हा नॉर्मल केलं?
<laughs> एखा एखादं नाव असं नाही घेता येणार, पण बरेच मंडळी आहेत आपल्या मनोरंजनाच्या क्षेत्रातली, एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमधले अगदी मोठे मोठे मंडळी आहेत, त्यांच्या क्षेत्रातली दिग्गज मंडळी आहेत. आवाजाचा त्रास हा कोणालाही होऊ शकतो. बरं, त्रास झाला म्हणूनच तुम्हाला व्हॉइस थेरपीची गरज पडते असाही भाग नाही आहे. तुमचा आहे तो आवाज तुम्हाला टिकवून ठेवायचा आहे किंवा त्याची स्ट्रेंथ वाढवायची आहे तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला व्हॉइस थेरपीचाच एक सहाय्य घ्यावं लागतं. सी काय होतं, आपल्याकडे ना थोडंसं कन्फ्युजन आहे याबाबत. आपण व्हॉइस कोचेस म्हणतो है ना, आणि मग व्हॉइस मॉड्युलेशन, व्हॉइस कल्चरल वगैरे असं सगळे आपण काही काही गोष्टी करत असतो.
हम्म.
पण ह्यातला एक महत्त्वाचा भाग जो अजूनपर्यंत आपल्याकडे भारतामध्ये फार कमी त्याची काळजी घेतली जाते तो म्हणजे क्लिनिकल आस्पेक्ट आवाजाच्या बाबतीतला.
हम्म.
तर आत्ता तो आम्ही सगळे मंडळी जे आहोत आमच्यातली या क्षेत्रातली, आम्ही हा इथे एस्टॅब्लिश करायचा प्रयत्न करतो की हा अत्यंत महत्त्वाचा आहे, ह्याला दुर्लक्ष करू नका. आणि त्याचबरोबर आम्ही तुमचे आवाज अजून चांगले करण्याची जबाबदारी हे आम्ही आमच्या थेरपी थ्रू घेतोच आहोत, पण ते फार क्लिनिकली, फार मेडिकली करायला पाहिजे असा माझा आग्रह आहे.
हे सगळं करताना तुम्ही विविध ठिकाणी विनामूल्य शिबिरं घेतली, कार्यशाळा घेतला, वर्कशॉप घेतले, तिथे जाऊन तुम्ही प्रबोधनाचं काम केलं. हे सगळं करताना कसा अनुभव होता आणि तिथे येणारा जो प्रेक्षक वर्ग आहे, हे मार्गदर्शन घ्यायला येणारे जे लोक आहेत ते कोणत्या प्रकारचे असायचे?
माझं जास्त कॉन्ट्रीब्युशन जे आहे याबाबत आपण जे सांगितलं ते मला शिक्षकी पेशासाठी मी जास्त एफर्ट्स घेतले, कारण का हा असा एक वर्ग आहे तो दुर्लक्षिला गेलेला आहे. म्हणजे मनोरंजनाच्या क्षेत्रातले मंडळी हे त्यांचं ब्रेड अँड बटर आहे आणि त्यांचा आवाज जरा जरी खराब झाला तर लगेच कळणार आहे प्रेक्षकांना आणि त्याच्यामुळे त्यांच्या उपजीविकेवरती परिणाम होऊ शकतो, म्हणून ते येतातच.
बरोबर,
पण शिक्षकांच्या बाबतीत तसं होत नाही. शिक्षक त्याच आवाजामध्ये बोलत राहतात, खराब आवाजामध्येच बोलत राहतात, कारण त्यांना हेच माहिती नसतं की याची काळजी कशी घ्यायची किंवा झालाच काही त्रास तर त्याच्यावरती उपाय काय करायचे हे माहीतच नसतं. हे मला बऱ्याच वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये लक्षात आलं की आम्हाला इतकी का शिक्षक मिळतात, ते माझे पेशंट्स म्हणून काय येत आहे, आणि त्यांना त्यांच्या स्वतःच्या काही डिफिकल्टीज, प्रॅक्टिकल डिफिकल्टीज असतात की काही गोष्टी त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये मागितलं तरी मिळत नाहीत, <laughs> काही सुविधा ज्या असतात त्या.
खरंय.
तर ह्या सगळ्याचा विचार करून मग मी एक अवेअरनेस प्रोग्राम जो फक्त शिक्षकांसाठी नाही आहे, तो इतर जनतेसाठी पण आहे आणि तो शासनासाठी पण आहे, आणि म्हणून तो ते प्रोग्राम्स आहेत ते मी शासन स्तरावरतीच राबवते. रादर काही जे वर्कशॉप्स घेतले शिक्षकांसाठी ते राज्यभर घेतले.
तुम्ही ठाणे पालिकेचा पण एक
हो हो, मी दोन हजार पंधराला एक ठाणे महानगरपालिकेसाठी सुद्धा मोठा घेतला, म्हणजे त्याच्यामध्ये पंधराशे शिक्षक आपण जवळजवळ कव्हर केले होते, ज्यांच्या आवाजाचं चेक केलं, ज्यांचं ई एन टी चेकअप पण झालं होतं त्या निमित्ताने.
हम्म
आणि फार शॉकिंग त्यावेळेला रिझल्ट आपले मिळाले होते की अरे पंधराशे मधले तीनशेहून जास्त शिक्षकांना ऑलरेडी त्रास होता, डिटेक्ट झाला होता आणि ते त्यांनाही माहिती नव्हतं.
होताच.
त्यामुळे तिथून खरं तर तिथे ती सुरुवात झाली की नाही ह्यांच्यासाठी जास्त वर्कशॉप. पण आपण वर्कशॉप्स हे सगळ्यांसाठीच घेतो, प्रोफेशनल व्हॉइस युजर म्हटलं की सगळेच. खरं सांगायचं तर ह्या निमित्तानं मी अजून एक सेकंड घेईन सांगायला की फक्त प्रोफेशनल व्हॉइस युजर नाही, आपण जर म्हटलं की voicetheropy फक्त याच लोकांसाठी आहे का, नाही नाही, voicetheropy ही लहान मुलांसाठी सुद्धा आहे, कारण तेही आवाज वापरत आहेत.
हम्म
ते एखादं छोटं बाळ असलेल्या आईसाठी पण आहे, कारण तीही आवाज वापरते आहे, तीही त्या मुलांवरती रोज ओरडते आहे, तिचाही आवाज बसतो आहे, ज्याला आम्ही काय म्हणतो की यंग मदर्स हॅसल व्हॉइस असं नाव दिलेलं आहे त्याला, मी कॉईन केली आहे ती टर्म.
हम्म
तर ह्या सगळ्यांनाच गरज आहे. आपल्याला माहीत नसतं आतमध्ये काय चाललेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवाज खराब झाला म्हणजे फक्त इथे काही दुखापत झाली म्हणून झालं असं नसतं, त्याचा संबंध ना अख्ख्या शरीराशी असतो.
खरं. मला सांगा, हे सगळं उपचार पद्धती, कार्यशाळा, वर्कशॉप हा थोडासा वृक्ष कारभार आहे. याच्या जोडीला तुम्ही लिखाण केलेलं आहे, तुमचं गुंफियेला शेला हे चौघींचं मिळून एक पुस्तक आलेलं आहे, तुम्ही कथाकथनाचे कार्यक्रम केलेत, काहींचं अभिवाचन केलं आहे, त्याचे पंचवीस प्रयोग सुद्धा झाले. हा समतोल कसा काय तुम्ही सांभाळता आणि यासाठी मिळणारा वेळ कसा काय काढता तुम्ही?
<laughs> तुम्हाला एखादी गोष्ट आवडत असली की वेळ निघतोच ना, काढावाच लागतो त्याच्यासाठी.
हा,
आणि मी माझ्या पेशंट्सनाही सांगत असते की या सगळ्या इतक्या तणावाच्या सगळ्या आपण परिस्थितीमधनं आता असतो, जात असतो, त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टींसाठी थोडासा एक कुठला तरी छंद असला पाहिजे, एक काहीतरी आवड असली पाहिजे, जे तुम्हाला मानसिक स्वास्थ्यासाठी फार गरजेचे असते. आणि त्यासाठी मग तुम्हाला जाणून बुजून थोडासा वेळ हा राखून ठेवणं गरजेचं असतं, त्याच्यामुळे तो निघतो.
या सगळ्या कामाबद्दल, सामाजिक कार्य, उपचार पद्धतीचं कार्य याबद्दल विविध संस्था, मंडळ, संघटना यांनी तुमचा सन्मान केला असेल. जसं की नुकताच ठाण्यात एक कार्यक्रम झाला, त्यात तुम्हाला नवदुर्गा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. अशा जरा पुरस्कारांबद्दल थोडक्यात सांगा.
मी ॲक्च्युली आता विसरून गेले कारण बरेच पुरस्कार मिळालेले आहेत आणि पुरस्कार त्या नावाने लक्षात ठेवण्यापेक्षा मला असं वाटतं का का दिलेले आहेत हे लक्षात ठेवणं हे जास्त गरजेचं आहे. कारण का होऊन गेलेलं काम त्याच्याबद्दल तुमच्या पाठीवरती एक कौतुकाची थाप दिली आहे, मग ती नवराष्ट्राने असू दे किंवा लोकमतने असू दे, कुणी असू दे, बऱ्याच राजकीय संघटनांनी केलेलं आहे वगैरे. पण त्याच्यापेक्षा काय होतं की तुम्ही केलेलं आहे, आता ह्याच्या पुढे तुम्ही जाऊन काय करता ह्याच्याकडे लोकांचं लक्ष असतं मग, आणि ते लक्षात ठेवून तुमची पुढची वाटचाल तुम्ही करत राहणं आणि काहीतरी असं काहीतरी करणं की ज्याने समाजासाठी खरोखरच काहीतरी तुम्ही काही चेंजेस आणता आहात, चांगले चेंजेस आणता आहात, ही जबाबदारीची जाणीव सतत मनामध्ये जा जागी ठेवणं हे काम नाही असे पुरस्कार जास्त करतात आणि त्या दृष्टीनेच ते कौतुक घेतलं पाहिजे.
या क्षेत्रात येणाऱ्या तरुणी, तरुण आहेत या उपचार पद्धती, हा voicetheropy याच्यात, यांना तुम्ही काय सल्ला द्यायला बघाल?
जरूर यायला पाहिजे या क्षेत्रामध्ये. मी त्याची अशी खंदी पुरस्कर्ती आहे आणि मी डिमांड करते की तुम्ही व्हॉइस थेरपिस्ट म्हणून काम करा, तिथे आपलं थोडंसं लक्ष वळवा. Audiologist and speech language pathologist जी मुलं आहेत आता नवीन आलेली आहेत, जरूर आपल्या क्षेत्राला तुमची गरज आहे, कारण आम्ही फार कमी मंडळी आहोत आणि हा मॅनपॉवर हा जो भाग आहे या अवेअरनेससाठी, समाज जागृतीसाठी, आपल्या विषयासाठी तो खूप गरजेचा आहे. त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची मदत पाहिजे आणि अतिशय इंटरेस्टिंग क्षेत्र आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये आपण जास्त संशोधन करून आपण अजून काहीतरी नवीन माहिती काढू शकतो. हे सगळ्यात आपल्या बुद्धीला खाद्य देणारी गोष्ट आहे, त्यामुळे जरूर तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये यायलाच पाहिजे.
तर दर्शको, या आहेत Sonali Lohar मॅडम.
voicetheropy, आवाज, वाणी यावरील उपचार पद्धती याबद्दल त्यांनी खूप तपशीलवार माहिती दिली. ही सगळी उपचार पद्धती आपल्यातल्या अनेकांना माहितीही नव्हती किंवा असेल तर त्याची फार त्रोटक जाणीव, त्रोटक माहिती होती. त्याच्याबद्दल त्यांनी तपशीलवार तर सांगितलंच, पण ही उपचार पद्धती कशी गरजेची आहे, या क्षेत्रात येणाऱ्या तरुणींना, तरुणांना कशी रोजगार पुरवणारी आहे याच्याबद्दलही त्यांनी सांगितलं. आणि आवाज, आवाजावरील उपचार आणि त्याचा दर्जा याची काळजी घेण्यासाठी काय करायला हवं, काय काय उपचार उपलब्ध आहेत त्याच्याबद्दल साध्यंत माहिती दिली. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या पुढील सर्व वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. दर्शक हो, Sonali Lohar यांची ही मुलाखत आपणास कशी वाटली ती आमचं यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज यावर असणाऱ्या या मुलाखतीखालील कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय अर्थात कमेंट लिहून जरूर कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.